खेळता खेळता विहिरीत पडून येतात पहिलीतील मुलाचा मृत्यू मासे पाहण्याच्या नादात विहिरीत कोसळला चिमुकला हळहळ फायनान्स एजंट असल्याचं चोरी करणारी टोळी अवघ्या तासात जेरबंद मुंबई महानगरपालिकेसाठी अखेर ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची युती ठाकरे बंधूंनी एकत्रित केली घोषणा मुंबईचा महापौर आमचाच होणार राज ठाकरेंची गर्जना तर मायुतीचा महापौर बसणार मुख्यमंत्र्यांना विश्वास एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच मराठी माणसानो चुकाल तर संपाल उद्धव ठाकरेंनी घातली मराठी मतदारांना साथ मुंबईचे लचके तोडण्याची दिल्लीमधल्या दोघांचे मनसुबे असल्याचं घात ठाकरे बंधूंच्या युतीमुळे फार काही फरक पडणार नाही मुंबईकर माहितीलाच मतदान करणार मुख्यमंत्री फडणवीसांचा विश्वास तर फक्त मतांसाठी भगविशाल घालणारे आम्ही नाहीत मुख्यमंत्र्यांचा निशाणा सत्ता स्वार्थनी अस्मितीसाठी ठाकरेंची युती एकनाथ शिंदेची टीका ठाकरे बंधूंच्या मुंबईमधील जागा वाटपाचा फॉर्म्युला सेना एकशे चाळीस ते दीडशे तर मनसेच्या वाट्याला साठ ते सत्तर जागा येणार सेनेच्या कोट्यामधील ते वीस जागा राष्ट्रवादीला देणार असल्याची सूत्रांची माहिती मुंबईमध्ये काँग्रेसची वंचित सोबत युती विजय वडेटीवारांची माहिती मात्र काँग्रेसचा जुना मीडिया खेळ खोट्या चर्चांना बळी पडू नका वंचित कडून भूमिका स्पष्ट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे मंत्री गणेश नाईक यांच्यामध्ये बंद दाराड चर्चा विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याची शिंदेची माहिती मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला उद्धव ठाकरेंच्या प्रतिसादाची प्रतीक्षा आज उद्या प्रस्ताव आला नाही तर पवार गट मुंबईमध्ये काँग्रेससोबत जाऊ शकतो असा रोहित पवारांचा इशारा विजय हजारे करंडकामधील पहिल्याच फेरीत फलंदाजांकडून धावांचा पाऊस ईशान किशन आणि वैभव सूर्यवंशीची वेगवान शतक रोहित शर्मा आणि विराट कोहलीची ही शतकी खेळी विहारनं उभारली लिस्ट ते क्रिकेटमधली सर्वाधिक धावसंख्या